नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
नमस्कार, माझ्या दौलतशी संबंधित शेतकरी बंधू भगिनीनो, सभासद बंधू भगिनीनो, तुम्हाला माहीतच आहे की दौलतचा लिलाव होणार होता. 2015 साली एक केस टाकली होती, तर 2015 सालच्या केसचा 2025 साली निकाल लागला, ज्यावेळी अथर्वचा काहीही संबंध नव्हता आणि तो निकाल दौलतच्या विरोधात गेला आणि NCDCनं ऑक्शनची म्हणजे लिलावाची नोटीस बजावली होती. ती 2 महिन्यामध्ये आम्ही धावपळ करून दिल्लीपर्यंत चकरा मारून कोणत्याही परिस्थितीत हा शेतकरी आणि सभासदांचाच कारखाना ठेवायचा ह्या अनुषंगानं जेवढी पावलं उचलावी लागतील तेवढी उचलली आणि 2 महिन्यामध्ये आम्ही तो निकाल फिरवून आणला. आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो, कोर्टाचे ऑर्डरच असे आलेले आहे की किमान मी असे पण तरी म्हणजे 39 वर्ष पैकी 6 झालेले आहेत, अजून 33 वर्ष तरी तिथं आमच्याशिवाय कोणीही येऊ शकणार नाही जोपर्यंत आम्ही जाऊ इच्छित नाही. आणि ज्यावेळी आम्ही जाऊ त्यावेळी ऑटोमॅटिकली हा कारखाना शेतकऱ्यांनी सभासदांचा झालेला असणार आहे. त्यामुळं आम्ही जे वचन दिलं होतं ते आम्ही पूर्ण केलेलं आहे, शेतकरी सभासदांचाच ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे हे चालू असतेवेळी, लिलावाची सर्व प्रक्रिया चालू असतेवेळी किंवा चालू व्हायच्या अगोदर आम्ही 2009-10ची 10-11ची FRP द्यायला सुरुवात केली होती, जी तासगावकरांच्या काळातले पहिले पैसे देणं होतं ते आम्ही द्यायला सुरुवात केलेलं होतं. पण मध्येच लिलावाचा आल्यामुळं आम्ही सगळे तिकडं गुंतले गेलो, त्याच्यामुळं काही जणांचा पैसे दिले गेले आणि काही जणांचे राहिले. आणि तेव्हा पण मी बोललो होतो की एकदा ज्या दिवशी निर्णय आला कोर्टाचा की आता लवकरच मी राहिलेल्या जणांची पण देणी लवकरच देईन. आणि आज ती जी FRP राहिलेली होती त्यातलं 50% अमाऊंट आम्ही आजच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहेत. कदाचित हा व्हिडिओ बघेपर्यंत तुमच्या खात्यावर ते चढलेले सुद्धा असतील आणि तुम्ही त्याचा उपयोग येणाऱ्या दिवाळीसाठी करू शकाल. आणि मला पण वाटेल की खऱ्या अर्थानं ही माझ्या शेतकरी बंधूंची दिवाळी चांगली जाईल.